नमस्कार. भारतामध्ये जी इलेक्शन चालू आहे त्याची अमेरिकेमध्ये काय एक्साइटमेंट आहे, म्हणजे भारताचं इलेक्शन अमेरिकेमधून, या एक्सक्लुझिव्ह loksatta डॉट कॉमवरच्या सिरीजमध्ये तुमचं सगळ्यांचं मी रवी पत्की स्वागत करतो. आज मी टेक्सासमध्ये आलेलो आहे. अमेरिकेतलं एक मोठं राज्य आहे आणि तिथे जी बऱ्याच वर्षापासून सेटल झालेली मराठी लोक आहेत त्यांना भारताच्या या चाललेल्या इलेक्शनबद्दल आपल्याला विचारायचं आहे. या इलेक्शनकडे ते किती उत्सुकतेने बघतायत ते विचारायचं आहे आणि भारत आणि अमेरिका यांची फ्युचरमध्ये रिलेशन्स कशी राहतील त्या संदर्भात विचारायचं आहे. माझ्याबरोबर हरीश आहे. हरीश नेहते मूळचा जळगावचा आहे, नंतर डोंबिवलीकर झाला आहे आणि आता तो इथे अमेरिकेमध्ये स्थायिक झालेला आहे, अ, व्यावसायिक आहे. अ, हरीश, loksatta डॉट कॉमवर तुझं खूप स्वागत आहे.
Thank you so much Raviji.
या अ, मला तुला पहिल्यांदा असं विचारायचं आहे की आम्ही अ, भारतामध्ये खूप ऐकतो की इथले जे एन आर आय आहेत हे प्रचंड उत्सुक असतात इंडियन इलेक्शन्सबद्दल, तर या इलेक्शनमध्ये बद्दल कितपत एक्साइटमेंट आहे इथे?
तुमच्या आवाजात जेवढी एक्साइटमेंट आहे ना, तेवढीच एक्साइटमेंट आमच्याकडे सगळ्यांना आहे. म्हणजे किती वर्ष जरी आता मला येऊन साधारणतः दहा वर्ष झाले, एक तप झाले, पण तरीसुद्धा अजूनही नाळ तिकडे. आणि खास करून महाराष्ट्रातलं राजकारण, भारतातलं तर आहेच, पण महाराष्ट्रातलं राजकारण खूप जास्ती रंजक झालं आहे गेल्या काही दोन तीन वर्षामध्ये. आणि त्यामुळे खूप उत्सुकता आहे की हे इलेक्शन कसं घडणार आहे आणि काय घडणार आहे. अर्थात अं, प्रत्येकाला आपापल्या बाजू मांडण्याचा अधिकार असतो, पण अं, एकंदरीत बघता हे इलेक्शन फार इंटरेस्टिंग आहे. इथे सुद्धा आम्ही लोक जेव्हा भेटतो, बोलतो, तेव्हा दोन गट असतात, whatever you call it, right, left, आणि प्रत्येकाची आपली बाजू राईट साईड असते. पण त्याच्यामध्ये सुद्धा एक मजा असते वेगळ्या प्रकारची. आम्ही सुद्धा सगळे एकत्र भेटून इलेक्शन कव्हरेज बघत असतो. इनफॅक्ट गाड्या चालवताना सुद्धा भाऊ तोरसेकर आहेत किंवा सूर्यवंशी आहेत किंवा कुलकर्णी आहेत, अशा सगळ्या लोकांचे आम्ही अ, विश्लेषण पण ऐकत असतो. त्यामुळे अम, खूप जास्ती ट्रॅकिंग करतो. बहुतेक आम्ही भारतामध्ये लोक जेवढं करतात तेवढंच आम्ही इथे करतो. अ, मग मगाशी म्हटलं सर, ॲक्च्युली कधी कधी पार्ट्या पण असतात आणि त्या पार्टीमध्ये असे दोघेही गट असतात, तेव्हा जास्ती मजा येते. कारण अ, प्रत्येकाचं आपापली हे असतं की माझा सपोर्ट ह्यांना आहे आणि ते जिंकले पाहिजे. पण अ, खूप आहे इथे, बरीच लोक आहेत आमच्या व्हॉट्सॲप ग्रुपवरती सगळेजण आपापली मतं मांडत असतात. त्यामुळे या खूप जास्ती एक्साइटमेंट आहे इकडे.
आणि चार जूनचा दिवशी रिझल्ट आहे, तर त्या दिवशी करता काही विशेष प्लॅन्स आहेत की नाही सगळ्या मित्रांचे मिळून?
शंभर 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 टक्के प्लॅन्स आहेत. एकत्र भेटणार आहोत आणि रात्रभर ते ट्रॅक करणार आहेत. पॉटलक असेल अं, आणि त्याच्याबरोबर परमिशन कुटुंबाकडनं मिळालं अजून वेगवेगळे सेलिब्रेशनचे प्रकार करू. <laughs> आत्ता परमिशन नाही आहे. <laughs>
आत्ता माझ्याबरोबर आहे निखिल पोटभरे.
मूळचा पुण्याचा आहे, व्यवसायाने चार्टर्ड अकाउंटंट आहे, एम बी ए आहे, त्याच्यामुळे फायनान्स क्षेत्रामध्ये मोठं काम करतो इथे अमेरिकेमध्ये. त्याला आपल्याला काही प्रश्न विचारायचे आहेत जे आपल्या खूप जवळचे आहेत, विशेषतः इकॉनॉमीबद्दल, भारतीय इकॉनॉमीबद्दल. सुरुवातीला मी निखिलला विचारतो, Nikhil, last ten years Modi सरकार आहे, तुला काय वाटतं की काय इम्प्रूव्हमेंट झालेली आहे इंडियन इकॉनॉमीमध्ये?
सो दहा वर्ष एकतर पहिल्यांदा सत्ता मिळवणं आणि ती टिकवणं हेच अव अवघड असतं. त्या दहा वर्षात नुसती टिकवली नाही त्यांनी, अजून सीट्स हे भरपूर वाढवल्या, सगळंच काय काय केलं. त्यांच्या ह्या कंट्रोलमुळे त्यांना खूप चांगले चांगले डिसिजन घेता आले, जे आतापर्यंत कधीच कोणाला घ्यायची एकतर डेअरिंग होत नव्हती किंवा त्यांना ते जमत पण नव्हतं, त्यांची मनस्थिती पण नव्हती तशी. की उदाहरणार्थ तीनशे सत्तर रद्द करणं. आता हा तीनशे सत्तरचा मुद्दा हा नाईन्टीन सेवन्टीजपासून असलेला मुद्दा आहे आणि हा बी जे पीचाच मुद्दा आहे. सो त्यांनी तो करून दाखवला. सो हे करून दाखवणं त्यांना जे जमलेलं आहे ना, याबद्दल मी नक्कीच त्यांना पॉईंट्स देईन की दहा वर्षांमध्ये not necessary फक्त इंटरनल गोष्टींवरती त्यांनी प्रोग्रेस केला की जेणेकरून आता तीनशे सत्तर म्हणलं तसं पण तीनशे सत्तर आहे, सैनिकांसाठी केलेल्या गोष्टी आहेत, इकॉनॉमीसाठी केलेल्या गोष्टी आहेत की ज्याच्यामध्ये आपल्याला जुन्या काळी आपले ऑइलचे बॉन्ड्स असायचे, पण त्या ऑइलच्या बॉन्ड्समधनं सबसिडीज वगैरे करत करत प्राईस कमी ठेवणे हे न करता त्यातला जो अतिरिक्त पैसा आहे तो जेव्हा मिळाला तेव्हा त्यांनी काय केलं, मग स्टार्टअप इंडिया चालू केलं, मेक इन इंडिया चालू केलं. असं करत करत त्यांनी इकॉनॉमी जबरदस्त बूस्ट केली. ही इकॉनॉमी बूस्ट जी आहे ना, जी जेव्हा घडली तेव्हा लोकांनी जी भरपूर चेष्टा केली की हे काय मेक इन इंडिया काय, हा बब्बर शेर आणि असं काय भरपूर काय काय फालतूपणा केला. पण तो आता दिसतोय की जेव्हा ऑन the ground जो जेव्हा दिसायला लागतो ना, तेव्हा तो खरा अरे तेव्हा घातलेलं बीज आहे हे आत्ता फळलेलं आहे हे दिसायला लागतं. आणि त्याबद्दल त्यांना नक्कीच दहा वर्षाचे तर हे पॉईंट्स नक्की त्यांना मिळणार की internal internal growth as well as external growth, की याच्यामध्ये इंटरनॅशनल लेवलला जाऊन आता जयकुमारांना बघितलं आहे, जयशंकरांना बघितलं की कसं आपल्याला आपला स्वतःलाच आनंद होतो, अरे काय हा माणूस भारताचे इमेज काय राखतोय हा माणूस. सो आपल्याला ते दिसतं आणि हेच आंतरराष्ट्रीय लेवलला सुद्धा लोक ॲक्सेप्ट करतात की भारताकडे आपण या दृष्टीने बघून नाही चालणार. आता भारतातले सुद्धा जेव्हा भारताची लोकसंख्या आता we are the <laughs> top most populated country, but it has become the world market also. In addition to that, Chinese Taiwanese भांडणामधनं India is becoming a next gen supplier also. So we are not just the consumer but we are a supplier also. असं करत करत जी एक इमेज तयार झाली आपली, ती इतकी जबरदस्त झाली आहे की आता लोक खरंच आपल्याकडे एक वेगळ्या दृष्टीने बघतात. फाय ट्रिलियन इकॉनॉमी व्हायला मला तर काहीच शंका नाही की आपला देश फाय ट्रिलियन इकॉनॉमीला किरकोळीत जाणार. बरं, त्यातनं गुज्जू माणूस आहे, त्यामुळे काय गंमत करतील सांगता येत नाही. कारण इकॉनॉमीचं कॅल्क्युलेशन होतं डॉलर्समध्ये होतं ना. If Indian currency starts becoming strong, it naturally दहा टक्क्यांनी जर का इंडियन इकॉनॉ करन्सी स्ट्रॉंग झाली तर नॅचरली आपला बूस्ट डायरेक्टली दहा टक्क्याला दहा टक्क्यांनी इकॉनॉमीला ऑलरेडी मिळाला. सो पाच ट्रिलियन करणं माझ्या दृष्टीने तर काय अवघड वाटत नाही. I think we'll reach there hundred percent.
ही जबरदस्त न्यूज आहे सगळ्या भारतीयांच्या करता की आणि फायनान्समध्ये असलेल्या एक्सपर्ट माणसाकडून हे येत आहे अमेरिकेतल्या की फाईव्ह ट्रिलियन इकॉनॉमी ही काही अ, अशक्य गोष्ट नाही आहे. तर या शुभवार्तेसह मी रवी पत्की, Loksatta dot com, Texas, America.